आणि ही पाठून लॉकिंग असल्यामुळे आपण वॉशिंग मशीनमध्ये साडी धुवू शकतो.
त्यानंतर असे मार्गशीर्षला लागणारे मुखवटे देखील आहेत आपल्याकडे.
तर मखानिया बटर जे सुरतपासून
तसंच कागदाच्या फुलापासून बनवलेले सुरेख असे हे बुके.
केसर बदाम आहे, रोज फालुदा आपलं सिग्नेचर प्रोडक्ट आहे.
पण फणसाचे लाडू हे अजून मार्केटमध्ये कुठेही नाही.
असे हे मातीचे दिवे आहेत ज्यामध्ये वॅक्स.
कॉटनचं अस्तर आहे.
मॅन्युअल रोलर ब्लाइंड बोलतात याला, झेब्रा ब्लाइंड बोलतात.
सुंदर अशी कलमकारीमध्ये ही डिझाईन. या ज्या वस्तू आपण पाहतोय या यांच्याकडे पॉली. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. वैश्य ग्राहक पेठ पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत वैश्य समाज कल्याण केंद्र हॉल, बोरिवली ईस्टला. 10, 11, 12 ऑक्टोबर असा याचा कालावधी आहे. वेळ असणार आहे सकाळी 10 ते रात्री 9. छान छान दिवाळी स्पेशल असे स्टॉल या ठिकाणी आहेत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला यायचं आहे वैश्य समाज कल्याण केंद्र हॉल, सदडेकर सभागृह, पहिला मजला, एकता भूमी गार्डन 3 शेजारी, साई सर्विस सेंटर रोड, बोरिवली पूर्व. नमस्कार ताई.
नमस्कार, मी नीता दिगंबर मापसेकर, NS फॅशनमधून बोलते आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या मिळतील तुम्हाला. साऊथ कॉटन सिल्क, नंतर प्युअर सिल्क, धर्मावरम, कांजीवरम अशा बऱ्याच साड्या आहेत. ही जी जांभळी साडी दिसते ती आमची मोनोपॉली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ही जी एम्ब्रॉयडरी आमच्याचकडे केली जाते आणि ही पाठून लॉकिंग असल्यामुळे आपण वॉशिंग मशीनमध्ये साडी धुवू शकतो.
सॉरी, वारली एम्ब्रॉयडरी आहे.
ह्या ज्या तुम्हाला दिसत आहेत प्युअर सिल्कच्या साड्या, ही आहे धर्मावरम, काथावर्क, कांजीवरम, नंतर ही लखनवी साडी हँडवर्कवाली आहे.
काय प्राइस रेंजने आपल्याकडे साड्या चालू होतात?
माझ्याकडे साड्या 650 पासून ते तुम्हाला 10-12 हजार पर्यंत साड्या मिळतील.
वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये.
व्हरायटी खूप आहे.
खूप आहे.
कॉटनमध्ये प्युअर कॉटन येणार. त्या काश्मीरी साड्या आहेत तुम्हाला इकडे.
काय प्राइस रेंजने आहेत या?
ही 1300ला आहे पश्मिना साडी.
अच्छा.
ही जी साडी आहे ही बनारसी हँडलूम साडी आहे, ब्लॉक प्रिंटवाली नाही. काही काही ब्लॉक प्रिंट येतात, त्या स्वस्तही मिळतात, पण ही हँड विविंग असल्यामुळे 3800ची आहे.
सुंदर असं साड्यांचं कलेक्शन यांच्या स्टॉलवरती आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9820374621.
Thank you.
साड्यांप्रमाणेच आमच्याकडे तुम्हाला कुर्तीजही मिळतील. 40 to 46 पर्यंत त्या आहेत.
वेगवेगळ्या मटेरियलमध्ये.
कॉटन, कॉटन सिल्क, अशा इक्कत वगैरे. त्याच्यातली ही एक इक्कतची कुर्ती आहे तुम्हाला.
काय प्राइस रेंज आहे याची?
ही तुम्हाला येणार 1200चा कुर्ती. ही जी कुर्ती आहे ही स्क्रीन प्रिंट केलेली आहे, कॉटनचा कुर्ती आहे.
काय प्राइस रेंज आहे याची?
याची प्राइस आहे तुम्हाला 1250ची. आमच्याकडे तुम्हाला 16 साईज ते 28 साईजपर्यंतचे फ्रॉक्सही केलेले आहेत. हा दिवाळीसाठी लहान मुलांना आपण देऊ घालू शकतो. कॉटनचं अस्तर आहे, मटेरियल अजिबात चावत नाही, त्यामुळे मुलंही शांत राहतात.
काय प्राइस रेंजने चालू होतात हे?
प्राइस रेंज आमच्याकडे 450 ते 1250 पर्यंतची आहे. हा जो फ्रॉक आहे कॉटनमध्ये आहे, अस्तरही आम्ही कॉटनचं दिलेलं आहे. मुलं अगदी शांतपणे राहू शकतात.
हो, नाहीतर कपडे असे ते बोचतात ना.
बोलतात हां.
Thank you. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव सोनाली भुरके. आपल्या फार्मचं नाव आहे नक्षत्र आर्ट ज्वेलरी. मोत्यामध्ये केलेले आहेत आपण गळसरी. याची प्राइस आहे 200-250 पासून स्टार्टिंग आहे.
सुरुवात होते.
हा, असे मंगळसूत्र पण आहे.
अशी ही मंगळसूत्र आहेत.
असे बीड्सच्या माळा आहेत, ह्या पण माळा आहेत. ही कॉईनची गळसरी आहे. याला 1 ग्रॅम गोल्ड प्लेटिंग केलेलं पॉलिश आहे. याची गॅरंटी आहे 2 ते 3 वर्ष पॉलिशची.
काय प्राइस रेंज याची?
ह्याची प्राइस 1500 रुपये स्टार्टिंग आहे.
मग याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत का?
वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही.
याच्यामध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे काय टॉप्स आहेत ना?
टॉप्स आहेत, इयरिंग्स आहे. त्याच्यामध्ये क्रिस्टल बीड्सच्या माळा आहेत. हे पण लक्ष्मी कॉईन्स आपल्याला गळसरी आहे, पारंपरिक दागिने.
पारंपरिक दागिना आपला. तसंच हे ठुशी, तन्मणी असं देखील आहे.
हा, ठुशी, तन्मणी असे नेकलेस आहेत, बाजूबंद आहे आणि अशी ही पण बोरमाळ आहे. ही अशी बोरमाळ आहे आपली पारंपरिक दागिना बोरमाळीचा, डबल लाईनची आहे. त्याला पण 1 ग्रॅम गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे. त्यामध्येच हे सिंगल आहे, पेंडंट लागलेला.
आपला कॉन्टॅक्ट नंबर?
9820610696, Nakshatra art jewellery.
Thank you. नमस्कार ताई.
नमस्कार, मी सुरेखा वेटे. माझ्या काउंटरमध्ये आसन, चटई विथ फोम आहे. त्याच्या दोन प्रकारचे आहेत. एक कलमकारी आहे,
फोल्डिंग आहे.
फोल्डिंग.
सुंदर अशी कलमकारीमध्ये ही डिझाईन आहे आणि फोल्डेबल आहे. ट्रॅव्हलिंग मध्ये आपण ही सहज कॅरी करू शकतो ना?
ट्रॅव्हलिंगसाठी सहज कॅरी करू शकतो. फोल्ड एकदम बारीक होते.
मग याच्यामध्ये साईज वेगवेगळ्या येतात का?
3 बाय 6 आणि 4 बाय 6 असे आहेत आणि दोन प्रकारचे आहेत. हे पण आहेत बघा, हे पण छोटी मोठे काटेचं हा वेगळा प्रकार आहे आणि ह्या छोट्या काटेंचा प्रकार आहे.
हा वेगळा प्रकार आहे आणि हा वेगळा प्रकार आहे. प्राइस रेंज सांगू शकता याची?
हो, ह्याची 2800 आहे, मोठी साईज आहे.
हा,
ह्याची 1200 आहे. ही साईज 4 बाय 6 आहे, ती 1800.
मग याच्यामध्ये वेगवेगळे कलर आणि डिझाईन्स आहेत असे इथे आहेत डिस्प्लेला लावलेले.
डिझाईन्स आहेत. हे जे आमचे फोल्डिंग.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9004678538.
Thank you.
Hi, hello, नमस्कार. माझं नाव दुर्वेश आणि आपल्या ब्रँडचं नाव आहे नक्षत्र आर्ट ज्वेलरी. जसं की आपण इथे पाहू शकता, दिवाळीला लागणारे असे हे मूर्त्या आहेत, पूजेला लागणारी सामग्री आहे. जसं की आपण इथे पाहू शकता, अंबाबाईची मूर्ती आहे कुलस्वामिनी, त्याच्यानंतर राम दरबार आहे चांदीमध्ये, त्याच्यानंतर विविध प्रकारचे गजांत लक्ष्मी, वैभव लक्ष्मी आहेत, जे आपण घरात ठेवू शकतो, कार्यालयामध्ये ठेवू शकतो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत.
तुळजाभवानी मातेची ही मूर्ती आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये डिफरंट साईज आहेत. ही स्मॉल साईज आहे देवाऱ्यात ठेवण्यासाठी, भेटवस्तू देण्यासाठी, गाडीत लावण्यासाठी. त्याच्यानंतर आपण इथे पाहू शकता स्वामींच्या मूर्त्या आहेत. ह्या पण तुम्ही गिफ्टिंग देऊ शकता, गाडीमध्ये लावू शकता, देवाऱ्यात ठेवू शकता. ह्या सगळ्या वॉशेबल आहेत, ह्याची गॅरंटी देते 5 ते 10 वर्ष. त्याच्यानंतर आपण इथे पाहू शकता महाराष्ट्राचं आराध्य देव हे सिद्धिविनायक महाराजांची मूर्ती आहे. ही पण आपण गिफ्टिंग करू शकतो. ह्याची साईज आहे 5 इंच, साधारण ही 3500 रुपयाला आपल्याला पडते. त्याच्यानंतर हे असे दिवाळीला देण्यासाठी पाहुण्यांना हे असे आर्टिकल्स आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला गणपती लक्ष्मी, सरस्वती, साईबाबा, स्वामी समर्थ असे विविध आर्टिकल बघायला मिळतील. त्याच्यानंतर आपल्याकडे असे कस्टमाइज ब्रासमध्ये मूर्त्या पण बनवून मिळतात. कोणाला टाक बनवायचे असतील तर टाक पण सुद्धा बनवून मिळतात. त्यानंतर असे मार्गशीर्षला लागणारे मुखवटे देखील आहेत आपल्याकडे, सिल्वर आणि गोल्ड.
सिल्वर आणि गोल्ड.
हे आपल्याला 2000 रुपयाला पडतात. ह्याच्यामध्ये विविध सायझेस आहेत, 5 इंच, 7 इंच, 9 इंच, 2000, 2500, 3000.
पितळेमध्ये श्रीयंत्र आहे, तसंच ब्रासमध्ये आणि पितळेमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये या ठिकाणी मूर्ती आहेत आणि आपल्याला कस्टमाइज करून देखील मिळतील. आपल्याकडे असलेल्या वस्तू आपल्याला पॉलिश करून सुद्धा मिळतील. आता या ज्या वस्तू आपण पाहतोय या यांच्याकडे पॉलिशसाठी आलेल्या आहेत. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगतो?
9820610696.
Thank you.
नमस्कार, माझं नाव गौरांग नितीन म्हात्रे. मी नित्यानंद बेकर्स येथून आपल्यासाठी वाड्याहून आलेलो आहे. सो मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे मिल्क टोस्ट, जे की हे सर्व पदार्थ बेकरीचे गव्हापासून बनवलेले आहेत सगळे.
सगळे
हो. सो मिल्क टोस्ट, त्याच्यानंतर मखानिया बटर, जे सुरतपासून सुरत स्टाईल स्पेशल बटर असतात. दॅन जिरा खारी, त्यानंतर जिरा बटर, याच्यामध्ये हे आहे टील टोस्ट आहेत, त्याच्यानंतर मिल्क टोस्ट आहे, बनपाव आहे
खारी,
आणि खारी, वेगवेगळ्या प्रकारच्या खारीच मी आपल्यासाठी.
वेगवेगळ्या प्रकारच्या खारी, बटर्स असं आपल्याला या स्टॉलवरती मिळेल. कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9503232032.
Thank you.
नमस्कार, आम्ही अस्मिता दिव्यांग निर्मित वस्तू घेऊन आले आहोत.
अस्मिता दिव्यांग क्रिएशनतर्फे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवल्या जातात, ज्याच्यामध्ये आहेत तोरणं, असं हे पान, साडी फोल्डर, वेगवेगळ्या प्रकारच्या सुरेख अशा बॅगा बनवल्या जातात. हे ब्लाऊजसाठी कवर, अशा फॅन्सी हँडल बॅग, त्याचबरोबर शर्ट कवर, ट्रॅव्हल बॅग अशा सुंदर वस्तू या ठिकाणी बनवल्या जातात. तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या अशा सुरेख या फ्रेम, असे हे छोटे छोटे पाऊच, त्याचबरोबर या अशा मोठ्या फ्रेम, ही सुरेख अशी फुलं, ही फुलं कशापासून बनवली आहेत?
ही कागदापासून बनवलेली फुलं आहेत.
कागदापासून बनवलेली सुरेख अशी फुलं आहेत. कागदाच्या फुलांपासून बनवलेले असे हे बुके आहेत, अतिशय सुरेख असे आहेत.
या कॉटन हँडलूमच्या बॅग्स आहेत.
पोथी कवर आहेत आणि हे आमचे वेगळे असे साडी कवर आहेत. त्याचबरोबर आमची ही दिव्यांग दोन्ही विद्यार्थी आहेत जे ह्या वस्तूची निर्मिती करतात.
वा, छान. All the best.
धन्यवाद ताई.
हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ऑर्डरसाठी आपण या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. नमस्कार दादा.
नमस्कार, मी पिळणकर होम प्रोडक्शनचे काही या ठिकाणी प्रॉडक्ट्स घेऊन आलो आहे. मी पिळणकर होम प्रोडक्शनचा स्वतः ऑनर आहे. तर माझा आपला गावचा शेतकरी ब्रँड, मी स्वतः एक गावाकडचा शेतकरी आहे. तर माझे शेतामध्ये काही फणस लागतात, ते फणस मार्केटमध्ये काही कवडीमोल दराने विकले जायचे. तर त्या फणसापासून एखादा कोणता तरी ब्रँड तयार व्हावा म्हणून मी फणसाचे चिप्स, त्याचबरोबर फणसाचे लाडू, असे फणसाचे असंख्य पदार्थ मी बनवण्याचा प्रयत्न केला. हे प्रॉडक्ट्स भरपूर आहेत, खूप आहेत प्रॉडक्ट्स. फणसाचं सरबत आहे, फणसाचं आईस्क्रीम आहेत, पण काही प्रॉडक्ट जे आहेत फणसाचे हे प्रिझर्वेटिव्हशिवाय टिकत नाहीत. त्यामुळे हे जे प्रॉडक्ट्स आहेत ह्या प्रॉडक्ट्सवर मी जास्त जोर दिला. त्याचं कारण असं आहे की हे बिन प्रिझर्वेटिव्हचे आहेत, ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. नैसर्गिक तेल म्हणजे खोबरेल तेल, त्याचबरोबर कॉटन सीड ऑइल, या अशा तेलांमध्ये फ्राय केले आहेत. त्यामध्ये हळद आणि मीठ अशा प्रकारे फणसाचे चिप्स तयार केले आहेत. तर तुम्ही फणसाचे चिप्स आणि इतर प्रॉडक्ट्स तुम्ही पाहिलेच असतील याआधी, पण फणसाचे लाडू हे अजून मार्केटमध्ये कुठेही नाहीत. ह्या फणसाच्या लाडूमध्ये फणसाचे तळलेले गरे, गूळ, काळे तीळ, त्याचबरोबर आले आणि साजूक तूप ह्या सर्व मिश्रणापासून हे आम्ही फणसाचे लाडू तयार केले आहेत. हे लाडू तुम्ही पाहू शकता आतून, हे पाहू शकता तुम्ही. हा 9 लाडूचा सेट आहे.
कितीचा बॉक्स आहे हा?
हा 9 लाडूचा सेट आहे. तर याची MRP आहे 80 रुपये.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता? हा समोर बॅनरवर आहे तोच का?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9421842597.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव Rupali Khanekar, Rubhav industries private limited. आमच्याकडे आहे 100% नैसर्गिकरित्या पिकवलेलं धान्य, पूर्णपणे रसायनमुक्त आणि थेट शेतकऱ्यांकडून आपल्या दारात. सो आमचा कन्सेप्ट आहे फ्रॉम फार्मर्स टू होम,
पूर्णपणे ऑर्गॅनिक, हो ना?
पूर्णपणे ऑर्गॅनिक.
असं हे ऑर्गॅनिक कडधान्य आपल्याला या स्टॉलवरती मिळेल. ही तुपाची बॉटल जी आहे ती अर्धा लिटरची असेल ना?
हो, अर्धा लिटर.
काय प्राइस आहे याची?
600 रुपये. आमचा फोन नंबर आहे 9987569018.
Thank you.
नमस्कार, माझं नाव निखिल तायशेटे. आपल्या ब्रँड नेमचं नाव आहे वसुधा फूड्स. आपण कोकणातली उत्पादनं विकतो. आपलं दादरमध्ये रिटेल स्टोअर आहे. आज आपण घेऊन आलो कोकम सिरप्स, कोकम सरबत आणि कोकम सोडा.
कोकम सोडा काय प्राइस आहे बॉटलची?
कोकम सोडा 15 रुपये, कोकम सरबत 20 आणि कोकम सिरप 120. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची कोकणातली पीठं आहेत. त्यात घावणे पीठ, कुळीथ पीठ, मालवणी वडे पीठ, व इतर काही पीठ आहेत.
जास्त फेमस असं कोकणातलं कुळीथ पीठ आणि कोंबडी वडे पीठ आपल्याला या स्टॉलवरती मिळतील.
एक्झॅक्ट.
वसुधा फूड्स, कोकण मेवा आणि बरंच काही यांचं ना शॉप आहे, तर आपण या ठिकाणी सुद्धा जाऊन व्हिजिट करू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9769121229. हे आपल्या इंस्टाग्राम पेजचा QR code आहे. तुम्ही ह्याच्यावर स्कॅन करून आपला इंस्टाग्राम पेज व्हिजिट करू शकता. Thank you.
नमस्कार, माझं नाव दिलीप पाटणकर, कंपनीचं नाव वेल एंटरप्राइजेस. मी घरी किंवा ऑफिसला लागणारे कर्टन्स, ब्लाइंड्स, याला मॅन्युअल रोलर ब्लाइंड बोलतात, याला झेब्रा ब्लाइंड बोलतात मॅन्युअल. याच्या व्यतिरिक्त मी मोटराईज कर्टन्स, रिमोट वगैरे बनवतो. ही आहे प्लेटेड मॉस्किटो नेट, व्हेंटिलेशनला ही अतिशय उत्कृष्ट आहे. हे वुडन ब्लाइंडचं सॅम्पल आहे, याला वुडन ब्लाइंड बोलतात. हे रोलर ब्लाइंडचं सॅम्पल आहे. हे पाहिजे, हां, भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये.
भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये ना,
आणि हे झेब्रा ब्लाइंडचे सॅम्पल्स आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जे पाहिजे ते कलर कस्टमाइज करून आम्ही विंडोप्रमाणे बनवून देतो.
बनवून पण देता.
हो, बनवून पण देतो, इन्स्टॉल करून देतो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
8446402046.
Thank you.
नमस्कार, माझं नाव शंकर चंदूरकर. आमचा श्री सिद्धिविनायक ब्रँड आहे. त्या ब्रँडमध्ये दिवाळीचे प्रोडक्ट येतात. त्याच्यामध्ये अनारसे तयार पीठ, तिखट शेव तयार पीठ, त्यानंतर शंकरपाळी तयार पीठ, नंतर चकली भाजणी, त्यानंतर बेसन लाडू तयार पीठ. एकदम खुसखुशीत छान बेसन लाडू आणि खुसखुशीत चकल्या बनतात.
घाई गडबडीत आपण नक्कीच पटकन करू शकतो.
हो, येस.
तर उपवासासाठी इडली पीठ, उपवास वरी पीठ, उपवास घावण पीठ, उपवास भाजणी पीठ, आंबोळी पीठ, मोदक पीठ असं सगळं काही या स्टॉलवर आपल्याला मिळेल. तसंच लोणच्यामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी 18 प्रकार पाहायला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे. त्याचबरोबर कोकम सिरप सुद्धा आपल्याला या स्टॉलवरती मिळेल. या बॉटलची प्राइस काय आहे?
120.
120.
9130031414.
Thank you. नमस्कार ताई.
नमस्कार, मी ऋषाली ऋषिकेश नारकर, राहणार मालाड येथे. माझ्या कंपनीचं नाव आहे संजीवनी प्रोडक्ट.
सुरेख अशी रांगोळी आहे. कितीपासून चालू सुरुवात होते ही?
80 80.
80 पासून. तसंच हे लक्ष्मी आणि गणपती बाप्पा स्टिकर आहे. लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक ही सुद्धा स्टिकरची रांगोळी आहे. शुभ लाभ या अशा वेगवेगळ्या रांगोळ्या आहेत, स्टिकर आहेत या ठिकाणी. ही रांगोळीसाठी लागणारी पेन्सिल आहे. काय प्राइस आहे याची?
हे 20 रुपयाला आहे.
हे शुभ लाभ, उरली, दिवाळीमध्ये सजावटीसाठी आपल्याला लागणारी उरली. तसंच हे रांगोळी काढण्यासाठी डब्या आहेत ना या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये.
हो.
हा सेट घ्यावा लागतो का पूर्ण?
नाही, एक एक.
सिंगल पण घेऊ शकतो. काय प्राइस आहे एकाची?
20 रुपये.
20 रुपये. तसंच अशा ह्या पणत्या आहेत, या मातीच्या असतील ना?
हो, मातीच्या.
मातीच्या पणत्या आहेत. असे हे दिवे आहेत.
सुरेख असे हे दिवे आहेत. काय प्राइस आहे याची?
हे 150 रुपये.
या मातीच्या अशा पणत्या आहेत. ही उंबरठ्यावर लावण्यासाठी पट्टी आहे. असे हे मातीचे दिवे आहेत ज्यामध्ये वॅक्स कॅन्डल्स दिलेले आहेत. अशा या पणत्या आहेत. तसंच देवासाठी लागणारी वस्त्र या स्टॉलवर आपल्याला पाहायला मिळतील. महालक्ष्मीची फ्रेम आहे, अगरबत्ती आहे. अगरबत्ती पॅकेट काय प्राइसने आहे?
अगरबत्ती होममेड आहे, होममेड आहेत हा, विदाऊट केमिकल.
होममेड आहे. काय प्राइस आहे त्याची?
ह्याची 50 रुपयापासून सुरुवात आहे.
तसंच इथे वाती आहे, धूप आहे, बरंच काय काय साहित्य आपल्याला या स्टॉलवरती पाहायला मिळेल. पणत्यांमध्ये सुरेख असे प्रकार या ठिकाणी आहेत. तसंच रांगोळीसाठी या मोठ्या बॉटल देखील या स्टॉलवरती आपल्याला मिळतील.
माझा नंबर आहे 9969251606.
Thank you.
नमस्कार, मी प्राची पोकळे. माझ्या केक शॉपचं नाव आहे क्रेझी केक्स. आपलं केक शॉप जे आहे ते कांदिवली ठाकूर कॉम्प्लेक्सला आहे आणि आपण सगळ्या पद्धतीचे फ्लेवर्स केक बनवतो. केसर बदाम आहे, रोज फालुदा आपलं सिग्नेचर प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर इथे रसमलाई आहे, ज्याच्यामध्ये आपण रिअल रसमलाई आतमध्येही टाकतो आणि ऑन टॉप पण आहेत. चॉकलेट्समध्ये आपले काही आहेत, त्याच्यामध्ये हा फेरेरो रोशर एक खूप फेमस आहे, चॉकलेट डिलाईट आहे. म्हणजे अगदी मिडल रेंजपासून ते अगदी हायर रेंजपर्यंत आपण सगळे केक्स ठेवतो. दिवाळी गिफ्ट हॅम्पर्ससुद्धा आता बनवलेले आहेत, जे आपण कॉर्पोरेटसाठी गिफ्टिंगसाठी यूज करू शकतो, ज्यात आपण 2 कुकीज देतोय, एक जिरा कुकीज, एक रसमलाई कुकीज, चॉकलेट्स आहेत याच्यामध्ये आणि खाली एक ब्राउनीचं कंटेनर आहे आणि ह्याच्यामध्ये आपण 2 दिवे फ्री देतोय. तर आपल्याकडे हे सुद्धा एक 500चं, हे 750चं आणि एक 1000चं असं आपण बनवतो.
अच्छा, कस्टमाइज करून सुद्धा आपण देता.
कस्टमाइज करून सुद्धा आपण देतो. येस, 8828044279, Thakur complex.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता? Thank you. नमस्कार ताई,
नमस्कार, मी सायली अनिल नरे.
आपल्याकडे ब्लाऊज आहेत, त्याची स्पेशालिटी काय वेगळी आहे का?
हो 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 ना, हे स्ट्रेचेबल आहेत आणि ब्लाऊज स्ट्रेचेबल आहेत आणि वेगवेगळ्या ब्रँडचे पण आहेत.
सगळे ब्लाऊज हे स्ट्रेचेबल आहेत,
आता हे बघा, हे ब्लाऊज आहेत कलाकारी या ब्रँडचे आहे. आणि आमच्याकडे म्हणजे कसं 150 पासून 400 पर्यंतचीच रेंजमध्ये ही सगळी ब्लाऊज अवेलेबल आहेत.
400 पर्यंत, म्हणजे सगळ्यांना परवडेल अशी.
पर्यंत परवडणार अशीच आहे.
आणि मग ह्याच्यामध्ये साईज असतात की नाही ना?
हो आहे ना, XL, double XL, small, मिडल असं सगळ्या वेगवेगळ्या साईजची ब्लाऊज आहे.
वेगवेगळे असतात. आपण डिस्प्लेवर पाहिले तसेच वेगवेगळ्या साईजमध्ये आणि डिझाईनमध्ये, कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला ब्लाऊज मिळतील.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 9869252527.
Thank you.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश रेडीज आणि दुकानचं नाव आहे डिग्निटी ऑप्टिकल, जे लालबाग येथे आहे. लालबागचा राजा बसतो त्याच्या अपोजिट साईडला मेन रोडवरतीच. तुम्ही बघू शकता आपल्या दुकानामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पेक्टॅकल फ्रेम, सनग्लासेस, ज्याच्यामध्ये specially brand Fastrack, Ray-Ban, Schott, ID असे इंडियन आणि इंटरनॅशनल ब्रँड्स त्यासोबत दोन्ही आहेत.
दोन्ही आहेत.
आणि फ्रेम्समध्ये पण आपल्याकडे इंडियन ब्रँड्समध्ये स्कॉट ID आणि त्याचसोबत इंटरनॅशनल ब्रँडमध्ये टॉमी हिलफिगर, इम्पोरिओ अरमानी असे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड्स अवेलेबल आहे. आपल्या शॉपमध्ये नंबरच्या कॉन्टॅक्ट लेन्सेस, त्याचसोबत फेस्टिवलसाठी कलरच्या वन डे डिस्पोजेबल आणि मंथली डिस्पोजेबल अशा कॉन्टॅक्ट लेन्स उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9664160550.
Thank you.
माझं नाव आहे विवेक गोवेकर. आमच्या इथे उभारे मुखवासचं स्टॉल मांडलेलं आहे.
या स्टॉलवरती जवळजवळ 75 प्रकारचे मुखवास आपल्याला पाहायला मिळतील. यामध्ये लहान मुलांसाठी सुद्धा मुखवासमध्ये अगदी उत्तम प्रकारचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतील. सुपारी आहे जी ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्याला उपयुक्त असा जो मुखवास हवा असतो तो या ठिकाणी आपल्याला मिळेल. बरेच प्रकार यामध्ये आहेत. नंबर सांगता आपला?
7738723047.
एकच भाव, विश्वासाचं नातं, वैश्य ग्राहक पेठ. छान छान स्टॉल या ठिकाणी आहेत. आपण नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.